नमस्कार, मी लीना जोशी. आपण कालच्या एपिसोडमध्ये बघितलं होतं की विनोद काकांनी आपल्याला एक अतिशय सुंदर आणि सुप्रसिद्ध असा एक पदार्थ दाखवला होता, ते म्हणजे शेगावची कचोरी. आज काका आपल्याला एक छानसा असा दुसरा पदार्थ दाखवत आहेत. लवकरच गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांच्या घरी विराजमान होणार आहेत आणि त्याच्या नैवेद्यासाठी आज काका आपल्याला दाखवणार आहेत पंचखाद्य मोदक. बरोबर ना काका?
पंचखाद्य मोदक आणि तेही तळणीचे.
ओके.
पंचखाद्य मोदकामध्ये बरेच जण खिसमिस खचे पाच पदार्थ असतात, खिसमिस म्हणून घेतात.
हां.
आपण तसं नाही, आपण खवा घेतो.
ओके.
हां, आणि खवा घेऊन ते मोदक बनवतो.
आणि ना मला काकांचं एक वैशिष्ट्य सांगायचं आहे. खरं तर काका आणि मी एका ग्रुपवर आहोत, व्हॉट्सअप ग्रुपवर. तिथे माझी आणि काकांची ओळख झाली. आणि मला आवर्जून सांगावं असं वाटतं की आपण गृहिणी जेवढ्या स्वयंपाक स्वयंपाकघरात तरबेज असतो किंवा आपण काहीतरी करत असतो, त्याच्यापेक्षा दस पटीने तरबेज काका आहेत. ते इतके बारीक सारीक गोष्टी इतक्या विस्तृतपणे आणि पद्धतशीरपणे सांगत असतात ना की मला त्यांचं खरंच खूप कौतुक वाटतं की ज्या गोष्टी आमच्या लक्षात येणार नाहीत, अनेक अनेक वर्ष आम्ही स्वयंपाकघरात काम करत असतो, ओट्यापाशी काम करत असतो आणि तरी या बारीक सारीक गोष्टी लक्षात येत नाहीत, त्या काका इतक्या सुरेख पद्धतीने तुम्हाला सांगतात.
नाही.
तर बघूया आज आपल्याला काका काय काय टिप्स देणार आहेत ते. तर काका, करूया आपण पंचखाद्य मोदक.
हो हो, नक्की.
तर आता आलो आहोत आपण शांभवी किचनच्या किचनमध्ये आणि विनोद काकांना हेल्पिंग हँड म्हणून आलेली आहे त्यांची पुतणी सायली.
नमस्ते.
सायलीचं स्वतःचं हॉटेल आहे. सायली, कुठे आहे हे?
अ, माझं हॉटेल आहे पिरंगुटला, अ, मुळशी रोडला, पुणे मुळशी रोडला. म्हणजे आपण अ, चांदणी चौकाकडनं मुळशीकडे जातो, अगदी अकरा किलोमीटरवर श्रीपाद हॉटेल.
बरोबर. आणि तिचं स्वतःचं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे, त्यामुळे ती स्वतः अन्नपूर्णा आहेच, प्लस आता काकांना मदत करणार आहे. त्यामुळे दोघं जण मिळून आपल्याला आज एक अतिशय सुरेख पदार्थ दाखवत आहेत. काय ते बघूया आपण.
सायली, तुला पंचखाद्य मोदकाला साहित्य काय लागतो ते दाखवतो. एक कप मैदा आहे, हे दीड टेबलस्पून तूप आहे, याच्यात एक चमचा रवा, एक चमचा बेसन आहे, इथे थोडंसं मीठ घेतलं आहे, ही खडी साखर आहे, ही खारीक आहे, हे खोबरं आहे, ही खसखस आहे आणि हा खवा आहे आणि ही थोडीशी वेलची पूड घेतली आहे. आपण पारीसाठी आधी मिश्रण बनवून घेऊ. थोडंसं मीठ टाकते, अगदी पाव चमचा. हे तूप टाकते सगळं, रवा आणि बेसन टाक.
हे बेसन भाजून घेतलंय काका?
नाही, हो, अडीच चमच्याने मिक्स कर.
कच्चच आहे.
आता हात घालतात आणि हाताने चांगलं ते मोहन लावून घे पिठाला. तुपाचं मोहन घातलं की खुसखुशीत होतं. मीठ हे चवीपुरतं घालायचं म्हणजे गोडी वाढते. आता तू थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायला सुरुवात कर. अगदी थोडं घाल.
आणि कसं भिजवायचं याला? घट्ट की सैल?
फार घट्ट नाही आणि फार सैल नाही, मध्यम.
अच्छा.
त्यामुळे एक कप जर आपण घेतले मैदा तर त्याला अर्धा कप पाणी टाकायचं, कारण ऑलरेडी तूप आपलं दीड चमचा पडलेलं आहे.
छान मळलं पाहिजे, म्हणजे त्यातलं मऊपणा येईल त्याला. थोडंसं तूप टाकायचं आणि आता झाकून ठेवायचं.
झाकून ठेवू. आपण आता हे याचे काही पदार्थ भाजून घेणार आहोत. तर पहिली खसखस भाजून घेऊ. अगदी गरम करायची, खूप भाजायची नाही, हलवायची पण नाही, अशी हलव, अशी हलवी की झाली. हलव, फिरवशी. हां, फक्त किंचित गरम करायची आपल्याला. जास्त भाजली तर ती कडू होते. आता खोबरं टाक, त्यातच खारीक टाक आणि भाजून घे. हलकी भाज. गॅस मग थोडा मोठा केला तरी चालेल. खारीक का भाजायची? खारी खारीक थोडी ओलसर असते आणि खोबरं का भाजायचं तर थोडं कुरकुरीत व्हावं म्हणून.
आता हे झालंय भाजून, छान कलर आला याला.
हां,
आता आपण हे काढून घेऊया.
खवा कधी नुसता भाजू नये, तो भाजला नीट जात नाही. मग किमान त्यात एखादी चमचाभर साखर घालायची आणि मग भाजायला सुरुवात करायची.
ही छान टीप सांगितली काकांनी.
ते
म्हणजे खवा भाजताना कधी नुसता कोरडा भाजायचा नाही, तर थोडीशी साखर घालावी आणि मग खवा भाजावा.
हां, मग त्याला ग्रीप येते आणि चांगलं भाजलं जातं.
हे भाजत आलेलं आहे आणि त्याचा थोडा रंगही बदललेला आहे.
आणि जास्त फार कोरडं नाही करायचं, बऱ्यापैकी भाजला गेला आहे.
खूप.
बंद गॅस केला तर चालेल.
म्हणजे थोडा ओलसर असतानाच आपल्याला तो बंद करायचा, कोरडा नाही करायचा.
हो, अगदी कोरडा ठणठणीत नाही करायचं.
आता ह्यात खडी साखर मिक्स केली आहे, ही वेलची पावडर मिक्स केली आहे आणि आता आपण हे सगळं मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
घातली वेलची पावडर त्याच्यामधून घ्या.
आता हे आपलं छान सारण बारीक झालेलं आहे. आता आपण मोदक भरायला घेऊया. छान भिजलं गेलं पीठ. आणि आपण ही मैदा आणि तांदूळ पिठी घेतली आहे. अगदीच गरज लागली तर, तशी लागत नाही.
आता याचे थोडे गोळे करून घे. गोळे कसे करायचे दाखवतो मी एक मिनटं. एकच गोळा कर त्याचा,
मोठा घेऊ अजून.
थोडा मोठा, खूप मोठा म्हणजे.
हं? तिचे एक दहा बारा गोळे आता तयार झालेत.
आपण मोहन तुपाचं चांगलं घातल्यामुळे शक्यतो त्याला पिठी लागत नाही, पण लागली तर लावायला काही हरकत नाही.
एकसारखा आकार येण्यासाठी आपण
कट करून घे,
कट करून घेऊया.
घे पटपट.
आता आपण एक करंजी करूया, कारण मोदक केले ना त्यामुळे एक छोटी करंजी करूया. शास्त्र असतं ते.
शास्त्राप्रमाणे आपली एक छोटीशी करंजी झालेली आहे. आपण आता मोदक भरतोय. आता आपण हा मोदकाच्या पाऱ्या करून घेतोय. आपला आता हा छोटासा मोदक तयार आहे. आता आपण बाकीचे मोदक करून घेऊया. फक्त भरताना ना आपण असं बाजूने जरा पाणी लावून घेऊया, म्हणजे मोदकच्या पाऱ्या छान चिटकतात आणि फास्ट बनतो मोदक. आता इथे तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण फक्त बघूया तापलं की नाही. अजून थोडं तापायला पाहिजे. आता तेल चांगलं तापलंय. आता आपण मोदक सोडूया.
नाही सगळं टाकू.
छान आता गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण काढूया एक एक मोदक.
आपले मस्तपैकी पंचखाद्य मोदक तयार आहेत. कसे करायचे ते तर तुम्ही बघितले. रेसिपी आवडली असेल आणि काकांनी दिलेल्या टिप्स आवडल्या असतील तर रेसिपीला आणि लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशाच एका छानशा रेसिपीला भेटायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.
बाय.
आणि काका आणि सायली, तुमचे मनापासून आभार.
Thank you so much.
Thank you very much.